नियम क्रमांक 1, लाभार्थ्याच्या नावावर 2019 पूर्वी जमिनीची नोंद असावी. नियम क्रमांक 2, 2019 नंतरची जमीन खरेदी, खातेफोड, बक्षीसपत्र असल्यास त्याला लाभ मिळणार नाही. नियम क्रमांक 3, लाभार्थ्याच्या नावावर 1 फेब्रुवारी 2019 नंतर वारसा हक्काने जमीन नोंद झाल्यास त्यांना लाभ मिळेल. नियम क्रमांक 4, कुटुंबातील पती पत्नी, मुलगा मुलगी यापैकी फक्त एकालाच पीएम किसान योजनेचा लाभ मिळेल. नियम क्रमांक 5, लाभार्थी शासकीय, निमशासकीय, शासन अंगीकृत संस्था, स्वायत्त संस्थेचा कर्मचारी नसावा. नियम क्रमांक 6, लाभार्थी शासनाचा निवृत्तीवेतनधारक नसावा, म्हणजेच पेन्शनवरला व्यक्ती नसावा. नियम क्रमांक 7, लाभार्थी नोंदणीकृत डॉक्टर, वकील, इंजिनियर, CA, architect नसावा. नियम क्रमांक 8, लाभार्थी आजी माजी खासदार, आमदार किंवा जिल्हा परिषद अध्यक्ष नसावा. नियम क्रमांक 9, लाभार्थी नोंदणीकृत व्यवसाय करणारा किंवा सलग IT returns, income tax भरणारा नसावा.